वाई तालुक्यातील खानापूर येथे अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यावर वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी देशभक्तीपर गीत गाऊन माण तालुक्यातील दहिवडी येथे केली मतदान जनजागृती. सातारा शहरातील बदामी विहिरीजवळील ब्रिटिशकालीन पूल पाडला, पर्यायी मार्गाचा वापर नागरिकांनी. सातारा नगरपालिकेने नागरिकांना दिली माहिती. सातारा शहरातील छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुल येथे मतदान जनजागृती निमित्ताने केली मानवी साखळी. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची प्रमुख उपस्थिती. सातारा तालुक्यातील अनावळे येथील डोंगरात बिबट्याची 4 ते 5 पिल्ले दिसल्यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. सातारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जयंतीनिमित्त पोलिसांनी केली पाहणी. सातारा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची तयारी पूर्ण. निवडणूक खर्च निरीक्षक कुमार उदय यांनी केली जिल्हाधिकारी कार्यालयाची पाहणी. कोरेगाव तालुक्यातील सोळशी येथे शनेश्वर देवास 56 भोग नैवेद्य अर्पण. सातारा शहरातील तामजाई नगर येथे चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी एका व्यक्तीवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील वनवासमाची येथे बिबट्याचा बछडा मृत अवस्थेत आढळला. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारती पाठीमागील पाण्याची टाकी करण्यात आली स्वच्छ. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानंतर पाण्याच्या टाकीची स्वच्छता सुरू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची रिपाई एच्या वतीने जय्यत तयारी. रिपाई एचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांची माहिती. फलटण येथील यशवंतराव चव्हाण हायस्कूल फलटण येथे भारताच्या नकाशाद्वारे मानवी साखळीतून मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. अप्पर तहसीलदार राऊत यांची माहिती. जावली तालुक्यातील माटी गावातील मधल्या वाडीचे शाळेची वाडी करण्यात आले नामकरण.
माण तालुक्यातील दहिवडी येथे लोकसभा निवडणूक प्रशिक्षणाला 68 शिक्षकांना प्रांत अधिकाऱ्यांनी बजावली नोटीस. मतदान जनजागृतीसाठी कोरेगावातील सरस्वती विद्यालयात मानवी साखळी, विद्यार्थ्यांनी साकारला भारताचा नकाशा. जावली तालुक्यातील मेढा येथे मतदान जनजागृती मोहिमेअंतर्गत प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी मानवी साखळीचे केले आयोजन. कराड तालुक्यातील वनवासमाची येथील बिबट्याचा निमोनियाने मृत्यू, शवविच्छेदनानंतर वन अधिकाऱ्यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील शहापूर येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली सदिच्छा भेट. खासदार उदयनराजे भोसले यांनी पाटण विधानसभा मतदारसंघ दौऱ्यावर असताना मुद्राळ कोळे येथे माथाडी कामगारांचे दैवत मराठा महासंघाचे संस्थापक स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या स्मारकास अभिवादन करून घेतले शुभ आशीर्वाद. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्रजी पाटील यांनी खासदार उदयनराजे भोसले यांचा केला सत्कार. तब्बल 2000 विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून भारताचा नकाशा साकारत कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर केली मतदान जनजागृती. सातारा तालुक्यातील वाडे येथे कचरा पेटवल्याने त्याची धग लागून 1 एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्याचे हजारो रुपयाचे नुकसान. सातारा शहराचा पश्चिम भाग म्हणजे व्यंकटपुरा पेठ, नागाचा पार, रामाचा गोट येथे कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने परिसरातील नागरिकांसह माजी नगरसेवक अविनाश कदम यांनी सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांना घातला घेराव. पाटण विधानसभा मतदारसंघ दौऱ्यावर असताना बनपुरी येथे श्री नाईकबा मंदिरात खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतले दर्शन. महाविकास आघाडीने आमदार शशिकांत शिंदेंना संधी दिल्याने जावली तालुक्यातील नागरिकांच्या विकासाच्या आशा पल्लवित. जावलीत चैतन्याचे वातावरण. जावली तालुक्याला तब्बल 30 वर्षानंतर खासदारकीची मिळाली संधी. साताऱ्याचा पारा 39 अंशावर, जिल्ह्यातील पूर्व भागात उन्हाची तीव्रता अधिक.
सातारा शहरातील समर्थ मंदिर ते राजवाडा दरम्यान रस्त्याचे सातारा नगरपालिकेने खड्डे भरले. माजी नगरसेवक धनंजय जांभळे यांनी केली रस्त्याची पाहणी. खासदार उदयनराजे भोसले यांनी पाटण तालुक्यातील बनपुरी येथे नाईकबा यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती मैदानास दिली भेट. पाटण तालुक्यातील मरळी येथे निनाई देवीच्या छबिन्यात पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा सहभाग.